आज आपण जेवताना तोंडी लावायला शेंगदाण्याची हिरवी चटणी बघणार आहोत. अतिशय छान लागते आणि ही चटणी तुम्ही महिनाभर करून ठेवला तरी पण चालते. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं एक वाटी मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक वाटी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम आता आपण शेंगदाणे आहेत ते भाजून घेणार आहोत. इथं लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यावर हलकेसे डाग पडूस्तोपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम तेल घालायचं नाही, हलकेसे त्याला डाग पडले की मग त्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. ही चटणी तुम्ही पराठ्यासोबत, चपाती, भाकरीसोबत, इवन भातासोबत जरी खाल्ला तरी पण खूप छान लागते. आता इथं बघू शकता हलकेसे डाग पडलेले आहेत. आता मी ह्याच्यात एक चमचाच तेल वापरणार आहे. पूर्ण चटणीला आपल्याला एक चमचा तेलातच ही चटणी बनवणार आहोत आपण. आता तेल घातल्यानंतर आपल्याला हे छान खरपूस होऊस्तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही शेंगदाणे छान भाजाल तेवढी ही चटणी आहे ती खमंग होते. जर क शेंगदाणे कच्चे राहिले तर ती लवकर खराब होऊ शकते. बारीक गॅसवर ही भाजून घ्यायची आहे, म्हणजे आतून शेंगदाणे छान असे भाजले जातील. आता इथं बघू शकता शेंगदाणे आपले छान असे भाजले गेलेले आहेत, आतून पण छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. आता शेंगदाणे सर्व काढून घेतल्यानंतर त्यात आपल्याला हिरव्या मिरच्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या या पटकन भाजल्या जातील, त्यामुळे बारीक गॅसवरच भाजा. तेल आहे त्यामुळं जरासं बेतानं भाजा, नाहीतर मग त्यातली बी आहे ती उडू शकते. आता मिरच्यांना छान डाग पडलेले आहेत. आता त्या बाजूला करून त्या खालती जे थोडंसं तेल आहे त्याच्यातच आपल्याला हे जिरे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आता हे छान भाजून झाल्यानंतर त्यात लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर पण घालून घेणार आहोत. आता कोथिंबीर घातल्यानंतर पण आपल्याला ती छान अशी मऊसूत होऊस्तोपर्यंत परतून घ्यायची आहे, कारण कोथिंबीरमध्ये थोडासा ओलसरपणा असतो, तो पूर्ण निघायला पाहिजे. जर ओलसरपणा तसाच राहिला तर क चटणी लवकर खराब होऊ शकते, त्यामुळे हलकीशी ती मऊ होऊस्तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. आता कोथिंबीर आणि सर्व जिन्नस छान भाजले गेलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये याला अगदी जाडसर वाटून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये आपल्याला पल्स मोडवर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं खलबत्ता असेल तर खलबत्त्यातसुद्धा तुम्ही जाडसर कुटून घेऊ शकता. आता हे वाटताना आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ शेवटीच घालायचं आहे, वाटताना गार झाल्यानंतर घालायचं आहे. जर गरम असतानाच तुम्ही मीठ घातला तर त्याला पाणी सुटू लागतं, त्यामुळं मीठ आहे ते शेवटी घाला. आता इथं बघू शकता हे जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. अगदी ओलसर ही छान चटणी तयार झालेली आहे. खाताना तुम्ही लिंबू पिळून घा खाल्ला तर ही अप्रतिम लागते. तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये एक महिनाभर अशी छान राहते. गरम गरम भाकरीसोबत ह्या चटणीवर तूप घालून अप्रतिम लागते. तुम्हीही अशी चटणी करून ठेवा, ती पराठ्यासोबत किंवा भातासोबत भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. धन्यवाद.